अंबरनाथ पालिकेतील सेवानिवृत्त व कार्यरत सफाई कामगार तसेच अनेक कामगार संघटना यांच्या वतीने अंबरनाथ पालिका गेटसमोर सोमवारपासून आमरण उपोषण केले आहे. तिसरा दिवस उलटूनही पालिका प्रशासन या उपोषणाची कोणतीच दखल घेत नसल्याचं पाहावयास मिळाले. गेल्या बेचाळीस वर्षांपासून राहत असलेल्या कर्मचाऱ्यांना मालकी हक्काचे घर मिळावे, तसेच जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले, मयत झालेले व वैद्यकीय अपात्र झालेल्या त्या कर्मचाऱ्यांना सेवा उत्पादन अर्थात ग्रॅज्युएटी लवकरात लवकर देण्यात यावी. शासकीय जी आरनुसार पंचवीस वर्ष झालेल्या सफाई कामगार यांना मालकी हक्काचे घर देण्यात यावे. महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड येथील नगरपालिका वसाहत येथे राहत असलेल्या कर्मचाऱ्यांना बारा वर्षे व चोवीस वर्ष वेतन श्रेणीचा फरक देण्यात यावा. सदर महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड येथे नगरपालिका वसाहत दुरावस्थेत आहे. या वसाहतीमधील कर्मचाऱ्यांना पगारातून व पेन्शनमधून घरचे भाडे दरमहा दहा हजार रुपये वसूल केले जात आहे, ते बंद व्हावे या मागणीकरिता सोमवार दिनांक आठ जुलै रोजी अंबरनाथ नगर परिषद समोर आमरण उपोषण करण्यात आले आहे. या उपोषणात पालिका कर्मचारी मनोहर झुंज, विजयकुमार विरन, लक्ष्मण आयकर, अजय सियोटे, सुनीता झुंज, गीता वाघेला आदीसहित अनेक कर्मचारी सामील झाले आहेत.
आम्ही अंबरनाथ नगर परिषदेचे सफाई कामगार, सेवानिवृत्त आणि कार्यरत सफाई कामगार आणि इतर कामगार गेल्या बेचाळीस वर्षापासून महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड इकडे राहत आहे. या नगरपालिकेचे कर्मचारी म्हणून आम्हाला निवासस्थान दिला होता. शासनाने परिपत्रक काढलं, पंचवीस वर्ष सेवा झालेले सफाई कामगारांना राहते घर मालकी हक्काचं. आता पंचवीस वर्षाच्या जी आर काढून सोळा वर्ष वर गेले, पण अजून काय त्यांनी पाठपुरावा केला. आम्ही विचारायला गेलो तर आम्हाला बोलतं कुठे जायचं जा तुम्ही, आम्ही आमचं बघू. आणि त्या हिशोबाने ते नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याच्या पगाराचं सत्तावीस टक्के घरभाडा, म्हणजे कर्मचारी दहा ते अकरा हजार रुपये घरभाडा पर मंथ पगारमधनं कापले जातो आणि तसंच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमधनं कापलं जातं भाडा. आम्ही हे सगळं विचारलं तर ते बोलतात हे काय बंद होणार नाही, आम्ही कापणार आणि तुमच्या राहत ते चालीत बोलतो आम्ही रिझर्वेशन प्लॉट काढले आहे, ग्राउंड आणि प्ले ग्राउंड. आम्ही बोललो आम्ही बे ब्याऐंशी पासून राहतोय आणि तुम्ही दोन हजार पंधरा जेव्हा रिझर्वेशन टाकताय तर तुम्ही आम्हाला कन्फर्म केलं का या गोष्टीचं, का इकडे रिझर्वेशन प्लॉट आहे म्हणून? आमचा भाडा वसूल करत गेला तुम्ही. आम्हाला सांगितलं असता तर आम्ही बाहेर कुठे राहायला गेलो असतो ना.
थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.